हा व्हिडिओ पाहिला की कळेल की गोकुळच्या राजकारणाची झळ ही आता संस्थाचालकांपर्यंत पोहोचली आहे. म्हणजे सभा बरखास्त म्हणताच ठरावधारकांमध्ये तुंबळ हाणामारी आणि राडा झालाय. नेमकं काय झालं समजून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी कोमल, सकाळमध्ये आपलं स्वागत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळ दूध संघातल्या नेत्यांमधील ईर्ष्या आता ठरावधारकांपर्यंत पोहोचली आहे. कोल्हापुरातील गोकुळ दूध संघाची निवडणूक पुढच्या वर्षी होणार आहे. त्याच पार्श्वभूमीवर ठराव कोणाला द्यायचा यावरून संस्थाचालकच एकमेकांना भिडलेत. निवडणुकीत दूध संस्थेसाठी ठराव कुणाच्या नावावरून द्यायचा यासाठी आता दूध संस्थांमध्ये चक्क हाणामारी होऊ लागल्याचं चित्र आहे. पन्हाळा तालुक्यातील कळे इथल्या धर्मराज दूध संस्थेतील ठराव लिलाव पद्धतीनं देण्याची मागणी करत सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जोरदार वादावादी झाली. सत्ताधारी आणि विरोधकांचे समर्थक एकमेकांवर धावून गेल्यामुळं संस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा चांगलीच वादात ठरली आहे. गोकुळ दूध संघाच्या निवडणुकीत मतदान करण्याचा अधिकार हा ठरावधारकाला असतो. त्यामुळे या ठरावधारकाला चांगलाच भाव असतो. त्यामुळे हा संस्थेचा ठराव नेमका कुणाच्या नावावर करायचा यावरून दूध संस्थेत झालेल्या या राड्याची चांगली चर्चा आता कोल्हापूर जिल्ह्यात रंगली आहे. यंदा या ठरावधारकांना लाखोच्या घरात बोली आल्यानं ठरावधारकांना महत्त्व प्राप्त झालंय. शिवाय गोकुळ दूध संघाच्या पुढील वर्षी होणाऱ्या निवडणुकीची एक झलकच या निमित्तानं आपल्याला बघायला मिळाली. पन्हाळा तालुक्यातील कळे इथल्या धर्मराज दूध संस्थेत मालुबाई देसाई यांच्या अध्यक्षतेखाली सभा सुरू झाली. सभेच्या सुरुवातीपासूनच वातावरण थोडंसं वादग्रस्त आणि तापलेलं होतं. सचिव भगवान देसाई यांनी सभेतील विषय वाचायला सुरुवात केली. त्यावर सभासदांनी प्रश्नही उपस्थित केले. दरम्यान तज्ज्ञ संचालक सुभाष मोळे यांनी उत्तर देण्याचा प्रयत्न केला असता अध्यक्ष, सदस्य आणि सचिव यांनीच उत्तरं द्यावीत, अन्य कोणीही द्यायची नाहीत असं भरत इंजुळकर यांनी म्हटलं. मग गोकुळची निवडणूक होऊ घातली आहे. संस्थेच्या ठरावाची मलई कुणाला मिळणार याकडे जिल्ह्यातल्या सर्वच संस्थांच्या सभासदांचं लक्ष वेधलेलं असतं. या पार्श्वभूमीवर ठरावाचा मुद्दा सभेच्या केंद्रस्थानी आला. गोकुळचा ठराव लिलाव पद्धतीनं काढून येणारे पैसे हे सभासदांना वाटायची मागणी भरत इंजुळकर यांनी केली. 1 लाख रुपये आपण स्वतः द्यायला तयार असल्याचं त्यांनी सांगितलं आणि बोली लावली. दरम्यान निवडणूक नाही झाली तर काय करायचं असा प्रतिप्रश्न जितेंद्र देसाईंनी विचारला. नाही झाली तरी ठरावाचे 1 लाख रुपये संस्थेला दिले असे समज, असं भरत इंजुळकर यांनी म्हटलं.
5 लाख दे आणि ठराव तुलाच घे असं जितेंद्र देसाईंनी म्हटलं. दरम्यान तू बोलू नको, चेअरमन सांगू दे, दूध उत्पादकांनीच बोलायचं अशी भूमिका शहाजी इंजुळकर, राजू इंजुळकर आणि इतर सभासदांनी घेतली. दरम्यान वाद सुरू असतानाच सभा बरखास्त असं बाळू देसाई ओरडताच अमोल देसाई यांच्यासह काही जण हे बळवंत देसाई यांच्यावर धावले. त्यातच बाजूला काही तरुणांमध्ये सुद्धा वाद उडाला आणि इथे सबंध राडा पाहायला मिळाला. त्यामुळे गोकुळ दूध संघातल्या ज्या नेत्यांची ईर्ष्या आहे ती आता ठराव चालकांपर्यंत, संस्था चालकांपर्यंत सुद्धा पोहोचल्याचं दिसतंय. आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट करून जरूर कळवा. तुर्तास इथेच थांबूया, तोपर्यंत पाहत रहा सकाळ.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.